नमस्कार मित्रांनो, मी आहे santosh ingle आणि तुम्ही पाहत आहात KrushiNews24. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅनला आधार लिंक आहे की नाही कसं चेक करायचं याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, पॅनला जर आधार लिंक नसेल तर दररोज 1000 रुपयाप्रमाणे दंड भरावा लागतो. त्यामुळे 31 मे 2024 ही पॅनला आधार लिंक करण्याची शेवटची तारीख असेल. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन पॅनला आधार लिंक आहे की नाही हे चेक करा. तुम्हाला माहिती आहे का, 31 मेच्या पहिले जर आधारला लिंक केलं नसेल तर तुम्हाला दररोज 1000 रुपयाप्रमाणे दंड भरावा लागेल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅन कार्डला आधार लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं आणि ते SMS किंवा मेसेजद्वारे कसं लिंक करायचं याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम गुगलवर जायचं आहे आणि तिथं टाईप करायचं आहे www.incometax.government.in. या सरकारच्या किंवा गव्हर्नमेंटच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला लिंक टू आधार स्टेटस किंवा लिंक आधार स्टेटस या बटनावर क्लिक करायचं आहे. 2 नंबरचं ऑप्शन आहे इथं. आणि त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला आपले सर्व डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती लिंक आधार स्टेटस आणि त्याखाली एंटर the following details. त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला पॅन नंबर, स्वतःचा आपापला पॅन नंबर भरून घ्यायचा आहे. मी माझा पॅन नंबर टाकत आहे आणि नंतर मी माझा आधार नंबर टाकत आहे. तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आणि खाली आपल्याला 2 ऑप्शन दाखवते, एक कॅन्सल आणि दुसरा आहे लिंक टू आधार स्टेटस. आता मी लिंक टू आधार स्टेटस या बटनावर क्लिक करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला एक स्टेटस दिसून जाईल, your PAN number is already linked to given Aadhaar. जर आपलं लिंक असेल तर असं दाखवेल. SMS किंवा मेसेजद्वारे पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करण्याची प्रक्रिया जाणून घ्या. तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक आहे का, लिंक आहे की नाही कसं चेक करून बघाल, नाहीतर पॅन कार्ड बंद पडेल. पॅन कार्डला आधार कार्डशी जोडणे आता केंद्र सरकारने बंधनकारक केलं आहे. 31 मे 2024 ही पॅन कार्डला आधार लिंक करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे लवकरात लवकर लिंक करून घ्या. उदाहरणामध्ये UIDPAN PAN 12 अंकी आधार क्रमांक आणि 10 अंकी पॅन क्रमांक प्रविष्ट करा. उदाहरणामध्ये पॅन कार्डला आधार कार्डशी जोडण्यासाठीची प्रक्रिया. समजा तुमचा उदाहरणामध्ये PAN CBDLK3957L आणि उदाहरणार्थ आधार 5422 7879 4351 हे आहे. तर तुम्हाला असा SMS पाठवावा लागेल. UIDPAN PAN 5422 7879 4351 हे तुमचा आधार नंबर आहे आणि त्याच्यात एक स्पेस देऊन CBDLK3957L हा पॅन क्रमांक आहे आणि असा SMS 567678 असा SMS पाठवावा लागेल किंवा दुसरा अल्टरनेट नंबर 56161वर SMS करा किंवा या संकेतस्थळाला भेट द्या, ww.incometaxindiaefiling.government.in या सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या.